समस्त हिंदू समाजाचा दिनांक 18 जुलैपासून अधिक मास आणि श्रावण महिना सुरू झाल्यामुळे दर्यापूर नगर परिषद हद्दीमधील ठिकठिकाणी उघड्यावर असलेली मांस विक्री, एवढेच काय तर रस्त्यालगत उघड्यावर बोकूड कापल्या जातात, हे कितपत योग्य आहे? याकरिता नगर परिषद जिवंत आहे की मृत आहे हे समजायला मार्ग नाही. जर नगर परिषद जिवंत असेल तर नगर परिषदेचे मुख्याधिकारी जागृत असतील तर नगर परिषद हद्दीमधील उघड्यावर कापले जाणारे बोकूड व विकल्या जाणारे मांस त्वरित बंद करण्यात यावे अशी सर्वसाधारण मागणी अनेक नागरिकांनी केली आहे. एवढेच नव्हे तर कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर लगत असलेले 3 ते 4 दुकान मांस विक्री करणारे त्वरित बंद करण्यात यावे अशी सूचना कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव हिम्मत मातकर यांनी समक्ष जाऊन त्यांना बंद करण्याच्या सूचना दिल्या. येथे मांस विक्री किंवा कटाई होऊ नये अशा सूचनासुद्धा मातकर यांनी संबंधितांना दिल्या आहे. दर्यापूर नगर परिषद मुख्याधिकारी यांनी पूर्ण शहराचा बनोसा, बाभळी, दर्यापूर या तीनही गावातील उघड्यावर होणारी मांस विक्री त्वरित बंद करावी, जेणेकरून रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना किळसवाणे होणार नाही. दर्यापूर नगर परिषद आरोग्य विभाग जागे होऊन ही कार्यवाही करणार काय या संदर्भामध्ये सभापती सुनील गावंडे यांनी पोलीस स्टेशन दर्यापूर व नगर परिषद दर्यापूर यांना कळविले आहे. दुकानदार जर ऐकत नसेल तर त्यांना परिसरामध्ये मांस विक्री करता येणार नाही अशी सूचना रविवार 16 जुलै रोजी समक्ष भेटून त्यांना देण्यात आलेली आहे. दर्यापूर नगर परिषदेने सुंदर असे मार्केट बांधलेले असून त्यामध्ये प्रत्येक मांस विक्रेत्याला स्वतंत्र ओटे तयार करून दिलेले आहेत. तेव्हा सर्व उघड्यावर बसणाऱ्यांनी त्याच ठिकाणी जाऊन आपले मांस विक्रीचे दुकान लावावे अशी मागणीसुद्धा नागरिकांकडून करण्यात येत आहे. विदर्भ न्यूजकरिता दर्यापूर येथून ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.